हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना, माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आहे दीपा अमावस्या. दीपा अमावस्या म्हणजेच गत अमावस्या. गत म्हणजेच झालेली. आपल्या आयुष्यामध्ये जे चांगले बरे वाईट काही प्रसंग असतील ते तिथले तिथे सोडून नवीन आयुष्य जगायचं. दिव्यांच्याप्रमाणे आपल्याही आयुष्यामध्ये लख प्रकाश असावा असं यामागचा हेतू आहे. तर या अमावस्येला घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून असे सजवून घ्यायचे. यावेळी योगायोगाने गुरुपुष्प अमृतही याच दिवशी आल्याने मोठा शुभयोग मानला जातो. तर या दिवशी अमावस्या असल्याकारणानं आपण दिवाळीतही अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करतो. तर आजचा दिवस लक्ष्मीपूजनसाठी खूप मोठा आहे. या दिवशी तुम्ही लक्ष्मीपूजनही करू शकता आणि आपल्या घरी लक्ष्मी मातेला अखंड वास्तव्य कर म्हणून विनंतीही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही आपल्या मुलांना दीर्घायुष्यासाठी ओवाळून त्यांचं दीर्घायुष्य लाभावं म्हणून देवाकडे प्रार्थनाही करू शकता. तर त्यासाठी लागणार होते आपल्याला कणकेचे 5 दिवे. 5, 7, 9, 11 तुम्हाला हवे तसे तुम्ही दिवे करू शकता. तर मी इथे कणिक मळून घेतली आहे आणि त्या कणकेपासून छोटे छोटे अगदी छोटेसे दिवे बनवून घेत आहे. हे दिवे बनवताना या कणकीमध्ये मीठ किंवा हळद टाकायची गरज नाही. हे छोटे छोटे दिवे बनवून घ्यायचे. जर आपली आजी वगैरे पूर्वी बनवत होती त्या पद्धतीनं हे दिवे छोटे छोटे बनवून घ्यायचे. असे दिवे मी 5 बनवून घेतले आणि एक मोठा दिवा बनवला तो म्हणजे पितरांसाठी. आता पितरांसाठी का, तर या अमावस्येपासून आपले पितृ म्हणजे जे आपले पूर्वज आहेत ते पृथ्वीवर येण्यासाठी निघत असतात. त्यांच्याच आशीर्वादानं आज आपण खुशाल आणि सुखी जीवन जगत आहे. खरं तर त्यांची पुण्याई म्हणजेच त्यांनी जे करून ठेवलं त्याचेच आपण वारसदार आहोत. म्हणजे त्यांच्या कर्माचे आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीचे वारसदार आम्ही आहोत. आणि त्यांना जे पूर्वज आहेत त्यांना वाटत असतं की आपल्या पाठीमागे जे लोक आहेत त्यांनी आपली आठवण काढावी, म्हणून त्यांच्या स्वागतासाठी, कारण ते पृथ्वीवर येत आहेत आणि त्यांचे स्वागत करण्यासाठी हा दिवा मी कणकेचा बनवणार आहे. या दिव्याला थोडासा मोठा बनवून त्याला चारी बाजूला वाती लावून घ्यायच्या आणि हा दिवा घराच्या दक्षिणेला ठेवायचा, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि दक्षिण दिशेलाच पित्र राहतात. तर या दिवसापासून येणारे पित्र हे सर्व पित्रे अमावस्यापर्यंत पृथ्वीवरती राहत असतात आणि आपले जे वंशज आहेत ते आपली आठवण काढतात का याकडे त्यांचे लक्ष असते. खरं तर पित्र हे उंबऱ्याच्या पलीकडे म्हणजेच मुख्य दरवाजाच्या तिथे राहत असतात, म्हणून हा दिवा जो आहे तो मुख्य मुख्य उंबऱ्याच्या पलीकडे ठेवायचा आहे. आपण सकाळी उंबरठा धुतो, उंबऱ्याच्या बाहेरची बाजू स्वच्छ करून घेतो, रांगोळी काढतो. ते कशासाठी? तर रात्रभर वाईट शक्ती, पित्र आपली वाट बघत असतात, त्यांना शांत करण्यासाठी आपण उंबरठ्यावर पाणी मारत असतो, जेणेकरून निगेटिव्हिटी निघून जाईल आणि आपल्या घरी पॉझिटिव्ह एनर्जी येईल आणि आपल्या घरी सुख शांती लाभेल. तर याच कारणासाठी आजही आपल्याला पितरांसाठी हा 4 वातींचा दिवा बनवायचा आहे आणि हा दिवा दक्षिणेला ठेवून पितरांसाठी प्रार्थना करायची आहे की तुम्ही आता पृथ्वीवर येत आहात तर तुमची येण्याची वाट ही सुकर होऊ दे आणि तुमचा अंधार नष्ट होऊन तुमच्याही वाटेमध्ये प्रकाश पडू दे म्हणून ही वात लावत आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही ही वात लावून घ्यायची. त्यानंतर मुलांसाठी बनवलेले दिवे जे 5 आहेत ते आणि पितरांसाठी बनवलेला दिवा थोडासा आपण वाफवून घेऊ, जेणेकरून तो घट्ट होईल, कारण ही जी कणिक आहे ती सैलसर असते, त्यामुळे वात किंवा तेल राहण्याची शक्यता थोडी कमीच असते. यामध्ये जे तेल वापरणार आहोत ते आपण तिळाचेच वापरायचे आहे. मी नेहमी देवपूजेसाठी तिळाचेच तेल वापरते, कारण तिळाचे तेल आपली जुनी म्हण ही तिळा तिळा देवाजवळ तिळाचेच तेल लावावे अशी. तर तिळाचा हा दिवा मी लावणार आहे. तुमच्याकडे जर तिळाचे तेल नसेल तर तिळाचे 4 दाणे त्या दक्षिणमुखी जो दिवा आहे त्यामध्ये टाकून द्या आणि त्यानंतरच हा दिवा प्रज्वलित करा. तर अशा पद्धतीने हे दिवे मी बनवलेत आणि ते आता थोडेसे वाफवून घेणार आहे. कुकरच्या भांड्यामध्ये मी हे वाफवून घेणार आहे आणि तोपर्यंत मी देवपूजाही करून घेते. अशा प्रकारचे हे 4 तोंडे ह्या दिव्याला करून घेतली, कारण इथे मला 4 वाती लावायच्या आहेत म्हणून. हा थोडासा खोलगट बनवला आहे, कारण यामध्ये तेल भरपूर मावलं पाहिजे, कारण हा रात्री 12पर्यंत प्रज्वलित राहिला पाहिजे. अशा प्रकारे मी हा दिवा आता वाफवून घ्यायला ठेवला आहे आणि त्यानंतर देवपूजेला अशी छानशी तयारी केली. मी तुम्हाला सांगितलं होतंच की 10-10 रुपयाला मी डिशेस आणल्या होत्या आणि त्यामध्ये ज्या आपल्या पितळी पंत्या आहेत त्या ठेवून मध्ये पाणी ओतलं आहे आणि त्यावरती गुलाबांच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. खूप छान दिवे दिसतात आणि आपलं मन आकर्षित करून घेतात. आणि अशा प्रकारे माझ्याकडे जेवढे दिवे होते तेवढेच मी असे सजवून घेतलेले आहेत. थोडीशी लाईट बंद करून तुम्हाला दाखवून दिलं की दिव्यांचं खरं सौंदर्य कसं असतं. तर अशा प्रकारे मी देवपूजाही करून घेतली. देवपूजेमध्ये स्वामींना छानशी वस्त्र घालून घेतली, स्वामींच्या आवडतं गुलाबाचं फूल आणि त्यानंतर असे दिव्याचे डेकोरेशन थोडंसंच करून घेतलं, कारण जागा खूप कमी आहे आणि मला श्रीची भीती वाटते, कारण ती दिवे खेळायला घेत असते, चुकून कुठे इजा व्हायला नको म्हणून मी हे दिव्यांची थोडीशीच सजावट करून घेतली. हेच ते दिवे आता मी त्या वाफवून घेतल्यानंतर त्यामध्ये वाती आणि तिळाचे तेल भरून घेतले. 5 दिवे मुलांना ओवाळायला आणि एक दिवा आपल्या पितरांसाठी.
त्यानंतर हा दिवा मी बाहेर लावणार आहे मुख्य दरवाजाच्या दक्षिण बाजूला. त्यानंतर आज आहे खरं तर अमावस्या म्हणलं की माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस, म्हणून माता लक्ष्मीचीही पूजा करून घेतली आहे. माता लक्ष्मीच्या पुढे श्रीयंत्र, श्रीयंत्रावरती कमलगट्ट्याची माळ आणि त्याच्यावरती आपण थोडेसे पैसे, जेणेकरून आपली लक्ष्मी माता आहे म्हणून आपण थोडेसे पैसेही पूजून ठेवायचे आहेत. अशी छानशी पूजा केली आहे. हा ठेवला दक्षिणमुखी दिवा. तर हा दिवा ठेवताना डायरेक्ट जमिनीवरती किंवा फरशीवरती ठेवायचा नाही, त्याच्या अगोदर तांदळाची रास एका प्लेटीमध्ये घालून ते दिवा ठेवायचा. आमच्याकडं खूप वारा आहे, हा दिवा रात्री 12पर्यंत थांबणार नाही म्हणून मी ह्याच्यावरती काच घालून घेतली. रांगोळी ही अगदी छोटीशीच काढली आहे, कारण स्त्री पुसत होती आणि तिला ओरडणं शक्य नव्हतं, म्हणून मी ही छोटीशी रांगोळी काढून घेतली आहे. आज गुरुवार, त्यात आणि अमावस्या, म्हणून मुख्य दरवाजाला उंबरठ्याला छानसं हळदीचं लेपनही करून घेतलं. त्यावरती छान रांगोळी काढली आणि लक्ष्मीच्या पावलांच्या वरती 2 शेवंतीची फुलं ठेवली, कारण शेवंतीची फुलं माता लक्ष्मीला खूपच आवडतात. आणि तुम्हाला मी सांगितलंच आहे की एका तबकामध्ये मी कमळाचं फूल नेहमीच ठेवत असते, मला खूप आवडतं. आणि अशा पद्धतीनं माझा मुख्य दरवाजा खूप छान दिसत आहे. मी दरवाजा बंद करून घेतला आहे कारण वारं खूप आहे आणि दिवा राहत नव्हता म्हणून. थोड्या वेळानं मी तुम्हाला दरवाजा ओपन केल्यानंतर दाखवणारच आहे पुढे मी पूजा कशी मांडली आहे. तर अशा प्रकारे छानसं असं डेकोरेशन करून माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी तयारी केली होती. तर हळदीचं लेपन करून त्यावरती रांगोळी काढल्यानंतर खूपच छान दिसतं. यामध्ये तुम्ही कुंकवाच्या बोटाने ही छान रांगोळी काढू शकता, तेही खूपच छान दिसतं, कारण येल्लो कलरवरती लाल कलर खूपच छान दिसतो. त्यानंतर मुलांना 5 दिव्यांनी ओवाळून घेतलं, त्यांचं औक्षण करून घेतलं, रामरक्षा म्हणून घेतलं. आणि छानशी माझी स्त्री बघा किती हौशी आहे, तिला ज्यावेळी मी फुलं अंगावर टाकते त्यावेळी खूप आनंद होतो. ही भनीभावंडं अशी छानशी बसलेली असतात त्यावेळी मलाही खूप बरं वाटतं. ही छानसं ओवाळून घेतलं, त्यांच्या दीर्घायुष्याबद्दल मी स्वामींच्याकडं प्रार्थना केली. किती गोंडस दिसत आहेत बघा ना. आणि त्यानंतर देवपूजा केलेली, देवपूजा करून घेतली आणि माता लक्ष्मीचे श्रीसूक्त, पुरुषसूक्त आणि ओम महालक्ष्मीचं विद्महे हा मंत्र म्हणून घेतला. तुम्हाला आजची पूजा कशी हा मंत्रही म्हणून घेतला. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.